देशात दिला नाही एकशे चाळीस कोटी लोकांचा देश या आमचा भारत आम्हाला हमी देईन आमचा संविधान मला आम्ही देईल संविधानाच्या सरकारची हमी संविधानाला कार्यक्रम चालू आहे आहे तुम्हाला आमच्या देशाचं नाव भारत आहे मोदी नाही आहे आणि नाव बदलण्याचं आम्हाला माहिती नाहीये आणि तुम्ही इथे थांबा ना तुम्ही घेतो काय

नको मला मला रिपोर्ट माईती माईती रिपोर्ट एका मी कार्यक्रम शासकीय भाजपचे लोक त्यांचा काय संबंध का रिपोर्ट करत नाही तुम्ही मोदी सरकारच्या आमच्या देशाचं का चिडतात त्यांचा काय समोर शासकीय कार्यक्रम आहे ना शासनाचा पैसा आहे भाजपचे लोक काय चिडतात कस मोदी सरकारचा शिवसाहेब काय म्हणतात लोक काय ऑब्जेक्शन असेल द्या, द्या मला लेखी मी त्याला मी तुम्हाला लेखी उत्तर देतो मी लेखी उत्तर देतो तुम्ही आता इथे बोला मॅडम मी बोललेलो आहे मी स्पष्टीकरण दिलेलं आहे यापुढे मी काही नाही कार्यक्रम चालू आहे मॅडम मी देतो मी देतो तुम्हाला तुम्ही लेखी द्या मी त्याप्रमाणे देतो कार्यक्रमाचं नाव सांगा का पळताय कार्य चालू आहे प्लीज कार्य तुम्हाला विनंती करता येतो अडथळा आणू नका शासकीय कार्यक्रम आहे शासकीय कार्यक्रम आहे